नमस्कार, मी गौतम कांबळे. GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आता बातमी येतंय पावसांच्या हाहाकाराची, पाहूया सविस्तर.
नांदेड जिल्ह्यातील किनवट माहूर तालुक्यामध्ये ढगफुटी सदृश्य पावसाने शेतीचे प्रचंड प्रमाणात नुकसान झाले आहे. या नुकसान झालेल्या पिकाचे पंचनामे करण्याची मागणी माजी आमदार प्रदीप नाईक यांनी महसूल प्रशासनाकडे केली आहे. 15 जुलैच्या मध्यरात्री किनवट तालुक्यातील जलधरा मंडळामध्ये 160 मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून ढगफुटी सदृश्य पाऊस झाला आहे. तर माहूर तालुक्यात 16 जुलैच्या सकाळी 4 वाजण्याच्या सुमारास ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्याने या भागामध्ये देखील मोठ्या प्रमाणात पिकाचे नुकसान झाले आहे. तर किनवट तालुक्यातील जलधरा, नंदगाव, नंदगाव तांडा, सावरगाव, सावरगाव तांडा, जलधरा तांडा, बोधडी, गोकुंदा, सारखानी, उमरी बाजार, मांडवी, वाई, वानोळा, वरचे मारेगाव, खालचे मारेगाव तसेच आपारापेठ, अमलापूर, कंचेली, पांगरपाड, तोटंबा, मलकजाम, मलकजाम तांडा, दयाळ धानोरा, गोंडजेवली, तल्लारी, तल्लारी तांडा, झळकवाडी, कुपटी, भिशी, मुरझळा, कोल्हारी, सोनपेठ, सोनवाडी, लोखंडवाडी, करंजी, हुडी, कोसमेट, पांगरी, परोटी, हिरेगाव, रिठ्ठा, भंडरवाडी, पिपरी, डोंगरगाव, कोपरा अशा या गावातील काही भागामध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस झाला आहे, तर काही भागामध्ये सर्वसाधारण पाऊस झाला आहे. मात्र ज्या भागात ढगफुटी सदृश्य पाऊस झाला अशा या जलधरा मंडळातील नंदगाव, नंदगाव तांडा या भागामध्ये शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्याचबरोबर नदीकाठच्या जमिनीची आज स्थिती पाण्याखाली आहे. या नुकसानीमध्ये बहुतांश शेतकऱ्यांची पिके खरडून गेली तर काही पिके पाण्याखाली आली आहेत, तर काही शेतींना तळ्याचे स्वरूप निर्माण झाले आहे. मृग नक्षत्र लागल्यापासून पिकायोग्य पाऊस झाल्याने चोहीकडे चांगली पिके डोलताना पाहावयास मिळत होती. पण दिनांक 15 जुलैच्या मध्यरात्री मुसळधार ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्याने विजेच्या कडकडाटासह परिसरात थैमान घातले. प्रचंड प्रमाणात शेती व पिकांच्या नुकसानीचा सामना बळीराजांना करावा लागला. त्यातच कोरडवाहू शेती व सोयाबीन, कापूस पिकावर अवलंबून असलेल्या शेतकऱ्यांना सर्वात मोठा फटका या पावसाने मध्ये बसलाय. सदरील शेतीच्या झालेल्या नुकसानीचे पंचनामे महसूल प्रशासनाच्या वतीने तात्काळ करण्यात यावे व शेतकऱ्यांना तात्काळ त्यांची नुकसान भरपाई मिळावी अशा स्वरूपाची मागणी माजी आमदार प्रदीप नाईक यांनी जिल्हाधिकारी अभिजित राऊत व मुख्यमंत्री यांच्याकडे केली आहे. पाहूया काय म्हणाले ते.
माझ्या किनवट आणि माहूर मतदारसंघामध्ये काल रात्री अचानक ढगफुटीसारखी सदृश्य परिस्थिती झाली, एकदम अतिवृष्टी झाली. त्यामध्ये इस्लापूर भाग असेल, किनवटचा काही भाग असेल, माहूरचा काही भाग असेल, नदीकाठच्या जमिनी, नाल्याकाठच्या जमिनी एकदम भरपूर ढग सदृश्य परिस्थिती झाल्याकारणाने ढगफुटीसारखं वातावरण तयार झालं आणि भरपूर पाऊस, एका तासामध्ये पुष्कळ पाऊस पडलं आणि नदीकाठच्या जमिनी, नाल्याकाठच्या जमिनी एकदम वाहून गेल्यात. कापूस असेल, सोयाबीन असेल, भरभराटीनं चांगल्या पद्धतीनं शेतामध्ये आलं होतं, पण या कालच्या पावसामुळे, आसमानी संकटामुळे आमची जमिनी एकदम रगडून गेलेली आहे. शेतकऱ्याचं भरपूर नुकसान झालेलं आहे. मी आपल्या माध्यमातून मुख्यमंत्री साहेबाला, कलेक्टर साहेबाला विनंती करू इच्छितो की आमच्या जमिनीचे पंचनामा करून शेतकऱ्याचं झालेलं नुकसान, भरपूर नुकसान झालेलं आहे, त्यांना नुकसान भरपाई करावी ही विनंती करतो आणि चांगल्या पद्धतीनं पंचनामा करून घ्यावा.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.